नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. महाराष्ट्र सरकारकडून कर्मचाऱ्यांसाठी नवा निर्णय, किमान वेतनात वाढ. आता किमान वेतन होणार तीस हजार. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या संबंधित सहकारी मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कामगार वर्गासाठी एक दिलासादायक घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने कामगारांचे किमान वेतन वाढवण्याचा निर्णय घेतला असून या बदलामुळे कंत्राटी आणि रोजंदारी कामगारांना थेट लाभ मिळणार आहे. नवीन किमान वेतन दर काय आहेत पहा मित्रांनो. नवीन प्रस्तावित दरानुसार परिमंडळ एक मध्ये कुशल कामगारांचे मूळ वेतन हे सोळा हजार सहाशे वीस रुपये निश्चित करण्यात आलेले आहे. यासोबतच आठशे अठ्ठावन्न रुपये विशेष भत्ता मिळून एकूण सतरा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर प्रति महिना होणार आहे. तसेच अर्धकुशल आणि अकुशल कामगारांसाठीही वेतनात योग्य ती वाढ करण्यात आली आहे, जी संबंधित परिमंडळाकडून लागू केली जाईल. कोणत्या कामगारांना होणार याचा फायदा? तर रोजंदारी कामगार, कंत्राटी व ठोक पद्धतीने काम करणारे कामगार, महानगरपालिका व नगर परिषद क्षेत्रातील कर्मचारी, नवी मुंबई परिवहन व इतर सार्वजनिक सेवा विभागातील कर्मचारी. सूचना व हरकतीसाठी मुदत. मित्रांनो, कामगार विभागाने या प्रस्तावावर दोन महिन्यांची मुदत देऊन हरकती व सूचना मागितलेल्या आहेत. यामुळे कामगार संघटना, कंपन्या किंवा संबंधित व्यक्तींनी आपले अभिप्राय वेळेत सादर करावेत. या निर्णयाचे महत्त्व मित्रांनो, महागाई आणि जीवनावश्यक खर्च वाढत असताना वेतनवाढ ही आवश्यक बाब बनली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे कामगारांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, त्यांचे जीवनमान उंचावेल. निष्कर्ष काय आहे पहा मित्रांनो, कामगारांचे हक्क सुरक्षित राहावे आणि त्यांना न्याय मोबदला मिळावा या हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. राज्यातील लाखो कामगारांना याचा प्रत्यक्ष फायदा होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.